केज शहर महाराष्ट्रातील संपूर्ण बहुजन समाजाची दोन प्रेरणास्त्रोत स्रोत दैवते आहेत, ज्यामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन्ही महानायकांनी समाजासाठी जे योगदान दिलेले ते अप्रतिम आहे. आणि या दोन्ही महापुरुषांची खरं तर आपल्या शहरामध्ये एक पुतळ्याच्या रूपानं एक प्रेरणा स्रोत म्हणून त्यांची या ठिकाणी पुतळे असावेत अशी येथील बहुजन समाजाची मागणी होती. आज सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी ही मागणी जवळजवळ पूर्ण झाली आहे. आज आपण पाहतोय मागं ज्या या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा चौक म्हणून ज्या ठिकाणाला ओळखलं जात होतं, आता आजपासून यापुढं कदाचित या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या ठिकाणाला अशा प्रकारचं नाम नामांकन करण्यात येईल. कारण हेच ते ठिकाण आहे. आजपर्यंत केज शहरातील ज्या ज्या चळवळी झाल्या, जे जे मोर्चे निघाले, जी जी आंदोलनं झाली, ती याच ठिकाणाहून प्रेरणा घेऊन लोकांनी आपल्या समस्या सोडवण्यासाठी ही आंदोलनं केलेली आहेत. म्हणून हे ठिकाण खूप महत्त्वाचं आहे. तसंही हे ठिकाण बघितलं तर जुनं केज जुनं केज आपल्याला माहिती आहे की याच ठिकाणी बहुजन समाज खरा खऱ्या अर्थानं बहुजन समाज इथं नांदत होता. कारण सर्वच धर्मीय आणि सर्व जातीय समाज या ठिकाणी विचार विनिमयासाठी दररोज संध्याकाळी एकत्र यायचा. जुनं केज याच चौकासाठी खूप प्रसिद्ध होतं आणि आज याच ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा हा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे. निश्चितच यापुढे हा प्रेरणा देणारा पुतळा या भागातील जनतेसाठी, फुलेशाहू आंबेडकर साठी आणि विशेषतः आंबेडकर अनुयायासाठी फार मोठी प्रेरणा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला माहिती आहे, ज्या समाज व्यवस्थेमध्ये एक दबलेल्या समाजाला एक अगदी जनावराचंही स्थान नव्हतं, अशा समाजाला त्याचं प्रतिनिधित्व करून जीवनात उभा केलं, त्यांची प्रेरणा खूप मोठी आहे. आणि म्हणून कधी कधी विचारले जातात नेमके पुतळे काय काम करतात, तर पुतळे नक्कीच कधी कधी प्रेरणा देतात. आणि या प्रेरणेसाठी आता यापुढं जेव्हा जेव्हा केज शहराच्या विकासात्मक किंवा इतर गोष्टींचे चळवळीचे मोर्चे निघतील किंवा राजकीय घडामोडी होतील, ते नक्कीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या ठिकाणी त्याचा साक्षीदार बनणार आहे. आणि म्हणून आज आमच्यासाठी हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. निश्चितच यापुढे आमच्या जिम्मेदारी खूप वाढलेल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा शहरात बसल्यानंतर आमच्या सार्वजनिक जबाबदाऱ्याही खूप वाढलेल्या आहेत. आता या महापुरुषांच्या पुतळ्यांनाच पावित्र्य राखणं आणि त्यांना व्यवस्थितपणे संरक्षित करणं हे आम्हा सर्वांचं काम आहे आणि त्यासाठी प्रत्येक घटकानं या ठिकाणी योगदान देणं गरजेचं आहे. कारण भविष्यामध्ये या दोन्हीही पुतळ्यांचं या ठिकाणी केजच्या वाटचालीमध्ये खूप मोठं महत्त्व असणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ज्या ठिकाणी बसलेला आहे त्यावेळेस नक्कीच हा पुतळा ब-, बसवण्यासाठी ज्या ज्या व्यक्तींनी, युवकांनी आणि प्रत्येक घटकांनी योगदान दिलेलं आहे त्यांचं नक्कीच या ठिकाणी आपण आभार व्यक्त करूया. कारण मी आत्ता सांगितलं की हे दोन्ही महापुरुष खरं तर बहुजनांची प्रेरणास्त्रोत आहेत. आज बी कोणतीही कृती, कोणतंही काम यांच्या नावाशिवाय किंवा यांच्या प्रेरणेशिवाय पूर्ण होत नाही. म्हणून आम्हाला त्याच्यासाठी खूप हे गरजेचं आहे, कारण आज दो हे दोन्ही महापुरुषांचे पुतळे आमच्यासाठी खूप महत्त्वाचे. या ठिकाणी काही मान्यवरही आहेत, आपण थोडक्यात त्यांच्याही काही प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी माझ्यासमोर तरुण उद्याची आशा आहेत. या तरुणावरच हा केज आणि राज्याचं भविष्य पुढे जाणार आहे. आपण नाही म्हणलं तरी हो म्हणलं तरी, कारण काळ थांबणार नाही, उद्याचे भविष्य हेच आहेत. अशोक गायकवाड, काय सांगाल की आपणही फुले शाहू आंबेडकर विचारधारेतील एक पाईक आहात, आंबेडकर अनुयायांच्या मध्ये आपलंही स्थान आहे, काय सांगाल आज हा पुतळा बसला?
शिवप्रेमी आणि भीमसैनिकाचे एक अ, केज शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पुतळा आणि बाबासाहेबांचा पुतळा एक खूप दिवसापासून स्वप्न होतं आणि ते स्वप्न आज ह्या अ, ह्या वर्षी म्हणायचं किंवा अ, शिवजयंतीला एक अ, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या आधी हा एक पुतळा बसवला. हा एक समजा योगायोग असेल आणि हे यापुढे बी शिवभक्त आणि भीमसैनिक हे मिळून काम करतील आणि ह्याचा एक दुवा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा चौकात जो पुतळा बसला आहे ते एक आपलं उदाहरण घेता येईल. आणि फुलनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा बसवलेला आहे पूर्णकृती, हे एक आपलं उदाहरण घेता येईल. आणि हे तरुण पिढीचं स्रोत आहे, त्यांना ताकद भेटते किंवा चळवळीत काम करत असताना की आपण काय केलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांकडे बघितल्यानंतर तो एक हे होतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बघितल्याच्या नंतर त्यांनी जे काय समजा शिक्षण दिलेलं आहे घटनेतून ज्या ज्या पद्धतीचं त्यांना सांगितलेलं आहे किंवा सर्व धर्मसमभाव घेऊन आपल्याला चालायचं, त्या त्या पद्धतीनं आपण भविष्यामध्ये आम्ही ह्या सगळ्या गोष्टी घेऊन चालत आहोत. जय भीम, जय महाराज.
नक्कीच खूप गरज आहे आणि नक्कीच सामाजिक ऐक्य आणि पुढच्या समाजाच्या व्यवस्थेसाठी एकसंघ ठेवण्यासाठी श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि म्हणून ही विचारधारा एक होणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी जोगदंड सर आहेत. सर, काय सांगाल या संदर्भात?
या ठिकाणी आज.